लोकांनी कष्ट केलं म्हणून हे स्वतंत्र आपल्या हातात आलं. जर हे आम्ही स्वतंत्र बनलो नसतो तर घर घर दिवा बळत आहे, घर घर बळते बाती, एक शिवबाण तो सबकी सुन्नत हो जाती. जर छत्रपती नसते सगळ्यांची सुन्नत झाली असती. बाबांनो, त्यांनी आपले जीव प्राण दोन दोन दिवस अन्न खाल्लं नाही. शिवाजी राजांनी अशा प्रकारे फिरून हा राज्य हिसकावून हिसकावून आपल्या ताब्यात आणलेला आहे, आपल्या ताब्यात आणलेलं आहे. काही पुढाऱ्यांनी बडे बडे कार्य केलेले, भाकरा नांगल, रेल्वेचा विभाग, हे किती काहीच नव्हतं. येऊन जाऊन ब्रिटिश आले, त्यांनी सोना रत्न घ्यायचे पाठवा, घ्यायचे की पाठवा. आमचं एक रत्न राणी एलिझाबेथच्या मुकुटामध्ये होता, अजून आहे तो, तो आम्हाला परत देत नाही म्हणून. लक्षात घ्या, आमचे कितीतरी वस्तू तिथं पडून आहे असो, पण स्वतंत्र मिळालं आहे महत्त्वाची गोष्ट आहे. आम्हाला एवढं माहीत आहे, माझे एकशे दोन वय आहे, ब्रिटिश आमदानीत मी होतो. कशी मार पडत होती, किती मार पडत होती, बायांना दया नाही, खडाखड फटके असं टेबलावर टाकायचे फटके, रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या, बघणारी रडत होती. त्यांना दया मया नव्हती. काही आमच्यातले रत्न तयार झाले, त्यांनी त्यांना हुसकून लावण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करून देश आपल्या ताब्यात घेतला. तर देश ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्या वेळेला काही अर्थखाता कमी होता, तरी त्यांनी मोठे मोठे धरण बांधले. लोक म्हणजे धरण येण्यासाठी का बांधता, पण धरण बांधलं म्हणून तुम्हाला बागायत करता आलं, तुम्हाला धान्य पिकवता आलं, सगळ्यांना आनंदाने खाता आलं. अशा प्रकारे तर आपल्या देशासाठी सर्वांनी जिव्हाळा ठेवा. आज सव्वीस जानेवारी फार महत्त्वाचा दिवस आहे. झेंड्याला महार नमस्कार केला, अत्यंत आनंद वाटतो. हे काही शिक्षक, काही सुधारलेले, काही विद्वान लोक, सगळ्यांनी तिथं हजेरी लावली. खूप मोठा अंदाज ही गोष्ट आहे. मी बोलायला बोलून मी कीर्तनकार आहे, पण उन्हाचा चटका लागा लागा लागला सगळ्यांना, त्यासाठी आपलं एवढंच बोललेलं बरं आहे. आता साहेबांनी बोललं, खूप आनंद बोललं, फार महत्त्वाचं बोललं. त्यांनी तर इतकं तालुक्यात काम केलेलं आहे, एक मंत्री करू शकणार नाही. धडाडीचा कार्य, मोठ्यातून मोठे काम सगळे करून टाकले, इतकं महत्त्वाचं कार्य केलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही लोकांनी काही त्यांना जरा राग आले काय हरकत. एक एक वेळा लेकरू चिडते, आईची केस धरते. तुमची बचेंगे तो और भी लढेंगे, लढेंगे और जरूर सत्ता घेंगे. बघा, मी थोडंसं बोललो तुम्हाला. हं. आता यानंतर पुढील वक्ते बोलील, मी इथंच थांबतो. राम.
या ठिकाणी या ठिकाणी महाराजांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, आपल्याला गतकाळातील अनेक गोष्टी सांगितल्या, सोबतच आदर्श जीवन जगण्याचे काही मूलमंत्र आपण दिलेत. आपले मनपूर्वक धन्यवाद. यानंतर नाथा सावंत सर आपल्याला या ठिकाणी दोन मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करतील.
हां, थोडक्यात घेतो. आज भारताचा प्रजासत्ताक दिन आणि काय योगायोग आहे, प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि योगायोग म्हणजे माझी सव्वीस अकरा जन्मतारीख आणि आज पुरस्कार मिळतोय सव्वीस जानेवारी, म्हणजे सव्वीस सव्वीस या ठिकाणी तुम्हाला. खरं तर कृष्णात दादा बोबडे यांचा मी खरं कार्यकर्ता आहे, परंतु त्या दादा ज्यावेळेस होते तेव्हा पण दादांचा आम्हाला फोन यायचा की असं असं आमची कॉलनीतली टीम असायची, तेव्हापासून दादाचे आणि आमचे संबंध चांगले. जवळपास पत्रकार झाला, एखाद्या जर पार्टीला जर चिटकून बसला आपण, एखाद्याच्या जर सारख्या बातम्या लावत गेलो तर टिकले लावल्यासारखं असतं त्यांचा कार्यकर्ता आहे. म्हणून बोबडे पार्टीचं जर पहिले दादांचं प्रेम आणि आत्ताचं प्रेम फक्त तेच आहे आणि सेम तेच प्रेम आयुष्यभर पण राहणार आहे. सुरजाताई असतील, योगेश बोबडे असतील, कारण दादांचा कार्यकर्ता म्हणलं तर तो हाडामासाचा कार्यकर्ता असतो, कारण तो काळ जुना होता. त्या काळामध्ये सुद्धा आम्ही दादांचा बऱ्यापैकी प्रचार प्रसार केला. त्या काळामध्ये एक दादाकडे दादांवरती एक कविता मी लिहिली होती, ती कविता मला आठवत नाही आता, आणि इतकी व्हायरल जबरदस्त झाली होती, कारण त्या प्रचारामध्ये दादांची कविता सर्वांना एकदम भावली होती आणि त्यामुळे पण दादांनी मला पण अगदी जवळ केलं होतं. परंतु पत्रकार ज्या क्षेत्रामध्ये आलो तेव्हापासून खरं तर थोडं दूर झालो सगळ्यांपासून, कारण एखाद्याचा नावाचा शिक्का लागतो. त्यामुळं जे प्रेम आहे अंतःकरणापासून बोबडे पार्टीवरती शंभर टक्के सुरजाताई असतील, योगेश असतील आणि बोबडे परिवार आहे यांच्यावरती आणि सर्वांवरती प्रेम आहे, परंतु प्रेम ते पुढं दाखवायचं नसतं, कारण मीडिया आपण पत्रकार असतो, जबाबदार आपल्यावर असते. तर एक किस्सा मी सांगतो की पत्रकारितेला ज्यावेळेस सुरुवात आपण केली तर खरं तर मोठ्या बातम्या आपण टी व्हीवरती बघतो, परंतु तळागाळातल्या सर्वसामान्य माणसांच्या ज्या व्यथा आहेत, ज्या अडचणी आहेत, त्या खऱ्या अर्थाने शासन दरबारी बांधण्याचा एक माझा प्रयत्न आणि नेहमी तळागाळातील लोकांसाठीच आपण बातम्या देत असतो. अजून जर आपण पाहिलं तर समस्या त्यांना की शासन दरबारी मांडत असतो. सगळे आपण बघितलं की कोरोनाचा काळ भयंकर होता आणि कोरोनाच्या काळामध्ये माझ्या पत्नीचं इंदापूर येथे निधन झालं आणि तो दिवस जो आहे तो विसरू शकत नाहीये, कारण ज्यावेळेस बायको एक्सपायर झाली त्यावेळेस बायकोनं झाल्यानंतर मी थोडक्यातनं सावरलं गेलो, कारण माझा मुलगा अपंग आहे, दिव्यांग तिथं बसलाय. पण ती एक जबाबदारी होती माझ्यावरती, त्या मुलाला सांभाळायची आहे. परंतु त्यातनं सुद्धा मी स्वतःला सावरलं, कारण आपली तर बायको यामध्ये गेलेली आहे. परंतु ज्या कोरोनाचा काळ भयंकर होता त्यामध्ये माझी बातमी काही परत येणार नव्हती, परंतु ज्या माझ्या माता भगिनी आहेत किंवा जे समाज बांधव आहेत टेंभुर्णीमध्ये जे काय आहे ते अलर्ट करण्याचं काम मी माझ्या माध्यमातून, पत्रकाराच्या माध्यमातून केलं. त्यावेळेस मला रामभाऊ फोन आले की काही येडं आहे काही, ह्याची बायको कोरोनामध्येच गेले तर ही बातम्याच लावतोय. परंतु माझी जबाबदारी मी पूर्ण केली. ज्या तळागाळातील समस्या असतील ते मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आज माझे जवळजवळ सहा हजार सबस्क्रायबर एम एस मराठीच्या चॅनलला आहे. आणि खरं तर हे सगळं श्रेय दर्शकांचं आहे, हितचिंतकाचं आहे. कारण हितचिंतक नसते, दर्शक जर पुढे नसते तर माझा चॅनल पुढे गेला नसता. त्यामुळं ह्या सत्काराचं सर्व श्रेय माझ्या हितचिंतकांना, दर्शकांना, समाज बांधवांना आणि तमाम टेंभुर्णीकरांचं आहे. कारण मी जर कुठं कार्यक्रमाला गेलो तर कुठला आहे, टेंभुर्णीचा आहे. टेंभुर्णीचं म्हटलं तर माझ्या एकट्याचं नाव होत नाही ना आता तर त्याचबरोबर आपल्या गावाचं सुद्धा नाव अगदी महाराष्ट्रापर्यंत पोहोचवलं आहे. एवढंच नसेल तर पत्रकार हा काय माझा व्यवसाय नाही, कोणाचाच व्यवसाय नसेल, परंतु त्याबद्दल जोडधंदा म्हणून मी निवेदक असेल, लाईट फिटिंगचं काम असेल, माझ्यामध्ये जे कला कौशल्य आहे ते पण मी केलेलं आहे. आता मध्ये मी एक चार पाच वर्षापूर्वी कराओके साऊंड, नाथा सावंत प्रस्तुत स्वर सारंग कराओके ऑर्केस्ट्रा आहे, जवळपास सांगली, कोल्हापूर या ठिकाणी माझे कार्यक्रम करतात. माझ्याकडे दिग्गज कलाकार आहेत. त्या कलेच्या माध्यमातून सुद्धा आपल्या टेंभुर्णीचं नाव नक्कीच होत आहे. आणि जे प्रेम जे आपण टेंभुर्णीकरांना दिले, बोबडे परिवाराने, ग्रामपंचायतीने, सर्वांनी आपल्याला जो माझा सन्मान या ठिकाणी केलेला आहे. कारण संयम हा महत्त्वाचा असतो आयुष्यात. जेवढा संयम ठेवाल तेवढा आपला फायद्याचा असतो. त्या सन्मानाचं फळ मला मिळालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि दोन शब्द बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. आपण या ठिकाणी.